आजचा दिवस हा अतिशय ऐतिहासिक दिवस आहे. ऐतिहासिक याकरता की सहकार क्षेत्रातला पहिला कॉम्प्रेस्ड बायोगॅस किंवा सीएनजीचा प्रकल्प हा आज या ठिकाणी विवेक भैयांच्या पुढाकारामुळे आपल्या स्वर्गीय शंकरराव कोल्हे सहकार महर्षी या साखर कारखान्याच्या माध्यमातून आणि संजीवनी ग्रुपच्या माध्यमातून आपल्या कोपरगावमध्ये तयार होतोय. हे ऐतिहासिक याकरता देखील आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी शेतकरी हा केवळ शेतकरी नको, तर तो अन्नदाता सोबत ऊर्जादाता झाला पाहिजे अशा प्रकारचा विचार मांडला आणि त्यातून केंद्र सरकारने मोदीजींच्या नेतृत्वात आणि सहकार विभागाने अमितभाई शाह साहेबांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या योजना आणल्या, त्या योजनांकरता निधी उपलब्ध करून दिला आणि साखर कारखानदारी जिवंतही राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये Circular Economy तयार झाली पाहिजे अशा प्रकारचा विचार हा रुजवण्याचं काम हे सहकार क्षेत्रामध्ये केलं.